फलश्रुती. महालक्ष्म्याष्टकस्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठे नित्यं महापापविनाशनं. द्विकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः. त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं. महालक्ष्मीर्भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. इति इंद्रकृत श्री महालक्ष्मी अष्टकस्तोत्रं संपूर्णः. जो माणूस भक्तिभावाने हे अष्टक वाचेल त्याला सर्व सिद्धी व सुखसोयी प्राप्त होतील. त्याच्या महापापाचे नाश होऊन धनधान्याने तो समृद्ध होईल. त्याचे प्रबळ शत्रू नाश पावतील. महालक्ष्मी सदैव प्रसन्न होईल व त्याला हवा तो वर देईल. असे इंद्राने रचलेले श्री महालक्ष्मी अष्टक पूर्ण झाले.